हां, तुम्हाला सांगायचं आहे की माझ्या लग्नामध्ये आईला साडी घेतलेली नव्हती, माहिती आहे का तुम्हाला?
हम्म, हेच नाही.
हा माहिती मला.
हां, आईला साडी घेतलेली नव्हती कारण त्यावेळेस आपली परिस्थिती नव्हती तशी. आणि आई म्हणे माझ्याकडे साडी आहे म्हणे, तर
माझा सातवा महिना होता तेव्हा.
चांगली दिसते.
ही खणाची साडी आहे.
हम्म, खाना.
काकू इकडे बसते.
तर हे प्लॅनमध्ये सामील नव्हतं तरी देखील झालं. मला साडी घालायची, मला साडी घालायची, काय उत्साह. हां, माझी साडी आण, माझी साडी आण, पदर घ्या डोक्यावर, पदर. नमस्कार, तू म्हण म्हण ना,
नमस्कार.
कसे आहात तुम्ही?
छान आहे.
नाकात बोट नको घालून किती वेळा सांगा मित्रांनो, तेच करते ते. म्हण, कसे आहात तुम्ही?
तुम्ही कधी खायला आहे?
तर नमस्कार सगळ्यांना. तुम्ही विचार करत असाल की आज काय व्हिडिओ, टायटल आणि थंबनेल बघून तुम्ही व्हिडिओत आला असाल तर ठीक आहे. आज तुम्हाला स्पेशल असा एक व्हिडिओ देतोय मी. ॲक्च्युअलमध्ये कोमलचा तसा व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे, पण बाकी लोकांचा नाही बघितला, म्हणून आज बाकी लोकांना आपण थोडंफार व्हिडिओमधून दाखवणार आहोत. तर चला डायरेक्टली व्हिडिओला स्टार्ट करूया, जास्त काही मी टाइमपास करत नाही. आणि माझ्यासोबत इकडे सगळेजण आहेत, तर बसा, चला सगळेजण मस्त बसा एकेका लाईनीमध्ये. आणि मला तुम्हाला एक प्रश्न पण विचारायचा आहे, त्याचं पण तुम्ही मला उत्तर देसाल अशी अपेक्षा आहे. तर चला हे पटापट तयारी करताय. तर आज आपण काय करणार आहोत, कोमल, आई आणि रोहिणी ह्या तिघींचंही साडी कलेक्शन बघणार आहोत. यांचं काय काय साडी कलेक्शन आहे, किती आहे, कसं आहे, सगळं काही बघणार आहोत. तर आपल्यासोबत इकडे बघा मांडलेले बघा साडीचे, दिसतंय का तुम्हाला? मी एकदा फ्लॅश बंद करतो. हे बघा एवढे सगळे गठ्ठे मांडलेत. परी तू मला मदत नको करू, परी तू मदत नको करू, थांब परी. हां, तर ह्या सगळ्या साड्या आता तुम्हाला दाखवणार आहे कोमल, आई आणि रोहिणी. कोणती साडी कोणाची आहे, किती, कधी घेतलेली, सगळं काही सांगणार आहेत. आणि घर तुम्हाला दिसत असेल आज जरा स्वच्छ दिसतंय. किचन स्वच्छ आहे बाई?
हा
किचन पण स्वच्छ आहे.
नाही, तिथं चहा पाणी चालू आहे.
चहा पण चालू आहे, बसा खाली चला. ॲक्च्युअलमध्ये दोन्ही सुना त्यांचे साडी कलेक्शन दाखवते, पण दोन्ही ड्रेसमध्ये आहात. साडी कलेक्शन दाखवताना ड्रेसमध्ये बसलेले, वाव नाईस. चला बसा, चला लवकर, व्हिडिओ मोठा नका करू जास्त. आता याने नवीनच मदत आणलेलं आहे. परीचं पण साडी कलेक्शन दाखवायचं म्हणजे परीकडे बी तीन ते चार साड्या आहेत, ते सगळं दाखवणार आहेत. इकडे ये चल. हां, तुझी साडी दाखवायची का?
हं.
दाखवायची? बरं, किती साड्या आहे तुझ्याकडं?
आणायली ना ती साडी.
दोन बाय.
दोनच आहे का?
हां, छान एक छान.
हां, शानूचा एक आहे का?
हां.
बरं, शानूला एक द्यायची आहे. शानू म्हणजे कोण? सुदर्शनची मुलगी ती शानू शानू करती. ठीक आहे, चला तू इथं बस. मग आपण काय करूया, तोंडात बोटं नको घालू ना, तुला किती वेळा सांगितलंय परी, तू ऐकत का बरं नाही? तिला रात्री पण जरा ताप आला होता, तिला नेहमी औषध देणं चालू आहे. औषध घ्यायला आम्ही काही किरकिर करत नाही, डायरेक्ट आ करतो आम्ही, औषध तोंडात टाकून देतो आणि ओके. नाही बाळा,
हं.
चला बसा आता पटकन. तर हे प्लॅनमध्ये सामील नव्हतं तरी देखील झालं. मला साडी घालायची, मला साडी घालायची, काय उत्साह.
माझी साडी आण माझी.
हां, माझी साडी आण, माझी साडी आण, पदर घ्या डोक्यावर, पदर घ्या डोक्यावर.
नाही ना,
बरं ठीक आहे, चला बसा. कुठे तुम्ही साड्या? चला आपल्या साड्याजवळ बसा सगळेजण, चला.
या आईंचे आहे.
हां चला बसा आपापल्या साड्यांजवळ. चला बसा पटकन, मागवा जरा.
इकडे घ्या ना का असं फिरून घे ना.
तिकडं कुठं घ्या ना.
तुम्हाला सगळ्यांच्या साड्या दाखवायच्या आहे, त्यासाठी हे तडफड चालू आहे बघा. आणि ॲक्च्युअल तीन मिनिटापर्यंत तुम्हाला नुसतं यांनी टाइमपास केला आहे, काय सांगा.
हं. बसले मी माझ्या साड्या जवळ.
चला बसा आपल्या साड्यांजवळ.
हा,
चला पहिले काय करूया, आईपासून स्टार्ट करूया. आई चल तुझी एक साडी दाखव.
ही माझी साडी.
तर ही आईची साडी आहे आणि आई ही कधीची आहे?
हे रामाच्या लग्नात माझ्या मोठ्या पोरानं घेतली.
बरं ठीक आहे. ही साडी तुम्ही बघितलेली असेल, छान अशी साडी आहे ऑरेंज कलरमध्ये.
हं.
वरमाईला हिरवी असती पण हिला आपण ऑरेंज कलरची घेतलेली होती. ठीक आहे, ठेवा साईडला.
हा.
नंतर मोठी सुनबाई दाखवा एक साडी. चला पटापटा पटापटा लावा, दाखवा लवकर. ही साडी कधी घेतलेली? ग्रीन कलरची आहे बघा.
ते लग्नात घालायसाठी घेतले होते पण घातले नाही.
हां पहिले जी तारीख काढली होती तेव्हा घेतलेली होती आहे ना. ओके छान.
चाल.
दाखव रोहिणी एक साडी,
ही नाही का माझ्या वाढदिवसाच्या टायमाला घेतली, लग्नातच घेतली.
लग्नाच्या टायमाला घेतलेली आहे.
हा, लग्नाच्या टायमाला घेतली.
त्या साडीमध्ये फोटो काढलेले आहेत,
नाही,
मग कधी काढणार आहेस?
म्हणजे घातलीच नव्हती.
हो काय? हां तर हे बघा, ही एक साडी दाखव, खोलून दाखव ना थोड्या, पटापटा दाखव ना, पटापटा खोलून.
म्हणजे घातलीच नव्हती, घालायची पण घातलीच नाही माझ्या.
हां एका साईडला बस, चल चल दुसरी दाखव आई.
माझ्या माझ्या माझ्या
दुसरी दाख.
हां साईडला ठेवत चला चला पटापटा साड्या आपल्या. दुसरी दाखव.
ही आधी तारीख धरली होती ना तेव्हा घेतलेली.
ओके, ती तर अशी वेगळी दिसायला लागली, उलटी
उलटी आहे.
हा ती उलटी घडी नाही.
उलटी घडी घालून दिलेली आहे बायांनी.
हं.
करा सरळ त्यांना,
उलटीच केलेली.
सरळ करा त्यांना. हे बघा ही साडी, ती हिरवी साडी घेतली होती कोमलची, तेव्हाची साडी आहे ती. ओके छान, ही एक साडी आहे, दाखवा अजून चला. आणि आजचा व्हिडिओ मोठा होणार आहे बरं का, पंचवीस एक मिनिटाचा होईल. चला दुसरी मोठी सुनबाई दाखवा एक साडी.
ही साखरपुड्याची त्यांच्या रामभाऊजीच्या.
हे रोहिणी आणि रामच्या साखरपुड्याची बघा, तुम्हाला माहिती असेल, हे तुम्ही फोटो बघितले असेल त्यावेळेस. छान साडी अशी खोलून दाखवली तर बरी होईल जरा. परी उठ बा, तू इकडे बस, तुझ्या साड्याजवळ बस. तुझ्या साड्या कुठे? हे बघा ही साडी कोमलला घेतलेली होती. छान, पटापट साईडला ठेवत चला. गाड्यानंतर घाला तुम्हाला जमत असेल तर. दाखव चल रोहिणी,
ही माझी
ती कधीची आहे?
अ, ही अशीच घेतली होती, म्हणजे जा येते जातीला.
अशी घेतली होती का?
हा,
खोलून दाखवा.
आजी तुमच्या आणा नऊवार आहे, खोलून देईल थोडी.
बाई.
ओके, हे बघा, ह्या अशी साडी आहे रोहिणीची, येती जातीला आणली तिने. छान. चल
हे रामाच्या साखरपुड्याचा.
डबल डबल ते साडी दाखवली का तू?
काय हे काय हे लग्नाची, हे साखरपुड्याला घेतलेली.
नाही साखर.
हं, बस आजी इथं.
आणि माई बाईनं दाखली एखादी.
पाय ना किती छान आहे.
छान.
पण नेसन जावा का नाही?
नेसन तर तिथेच ना, नुसतं आणून आणून ढेर घालून ठेवलेला आहे. दाखव चल,
रोज एक नेसायची परिवारी.
सरळ कर तिला.
ही पहिल्या लग्नाच्या वाढदिवसाला पहिल्या
परी तू माईकडे बस, परी तू माईकडे
अरे बा.
लग्नाच्या वाढदिवसाला तुम्ही गिफ्ट दिलेली.
बस.
हां.
पहिल्या ॲनिव्हर्सरीला. ओके, खोल तिला.
हम्म.
परी माईकडे जाऊन बस तू.
ई बाई,
बरं खाली तर बस, मग मम्मीच्या मांडीवर खाली तर बस,
खाली बस.
नाही तर माझ्या मांडीवर चल. आपण साड्या बघू इकडे चल, कॅमेऱ्यात बघू इकडे, इकडे चल.
हा बस.
तर तिनं ऑलमोस्ट सगळीच घडी उलटी घालून दिलेली आहे. तर हे बघा, तुम्ही या साडीतले फोटो बघितल्यानंतर तुम्ही आमच्या आधीपासून व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही ह्या साडीमधला फोटो बघितला असेल कोमलचा. छान अशी साडी आहे आणि जवळपास ही मला तेराशे का पंधराशे रुपयात पडलेली. ओके, चला दाखवा रोहिणी मॅडम. ठेव साईडला, ती घडी नंतर घाला, ठेव. ही साडी कधीची आहे?
ही अं, एवढं नाही लक्षात माझ्या, पण
तिलाच ध्यान, तुलाच ध्यान नाही का तुझ्या साड्या?
ही अशीच घेतली सहजच, म्हणजे अं, पहिली वर्ष सावित्रीला घातली होती.
वट सावित्री घातली ती. ओके, हां चालेल, चला आई.
हे आत्याच्या घरचं आहे रे.
आत्ताचा सध्याचा सध्याचा ना, तर विजूभाऊच्या लग्नामध्ये आहे, आत्यांच्या घरून भेटलेली साडी आहे.
हं? हं. लग्नाचा नाही, रामाच्या लग्नात आहे आणलेला,
रामाच्या रामभाऊच्या लग्नामध्ये विजूभाऊच्या घरून आलेली साडी आत्याच्या इथून.
आत्याने आत्याने घेतलेली.
ओके, खोलून दाखव तिला. हां, सरळ अशी एवढी तरी ओपन करून दाखवायचा. ओके, छान आहे. कधी घातली आहे तू ही?
घातलीच नाही अजून.
मग केव्हा घालायची?
विजूभाऊच्या लग्नात घालायची म्हणले ते गीता मॅडम म्हणे की टोचते म्हणे, मग घेतलीच नाही सोबत, घातलीच नाही अजून.
बरं चला, ही हळदीची साडी आहे.
ती हळदीची अजून.
अशी बस अशी, मग तू व्हिडिओ येते. हां,
बस तशी तशी बस.
हम्म, ही प्लेन आहे, काय आता नाही प्लेन.
प्लेन साडी आहे, हळदीची साडी. ओके, छान.
ही मी नाही का याला घातली होती अं, सत्यनारायण.
बरं छान, खोल तिला थोडी.
बाबा हे काय आलं?
मस्त,
पप्पा
छान
आतून सगळी तशीच.
दाखवा.
हे कोमलच्या मम्मीच्या घरचं आहे. कोमलच्या मम्मीने नेसवली होती मला.
आता लग्नात
नाही,
अशी.
त्याला दिवस झाले.
कोमलचं लग्न झालेलं आहे.
लोक नेसत नाही बाई साड्या एवढ्या असून
पहा बरं आजी, कशा आहे बरं बाया?
पाठवू देत का घरामध्ये.
छान साडी आहे.
हो ना, मस्त मोर बिर आहे तर येणीच्या अंगावर.
हम्म. दाखव कोमल.
ही परीच्या बड्डेची आत्ता दुसऱ्या.
बर, परीच्या बड्डे साडी आहे. तुम्ही बघितलं हिरव्या कलरची असं काही.
ही पण प्लेनच आहे, फक्त काट आहे याला लाल.
हां बघा जवळून काही दिसते. ठीक आहे,
एका लग्नाचं आहे रे आपले नाही
दाखव आई पुढची साडी तुझी.
हं?
पुढची साडी दाखव.
हे कोमलच्या लग्नातलं का कोमलच्या मम्मीने घेतलेलं आहे?
काय बोलते आई काय नाही, मी आणलेली साडी आहे ती.
नाही हो, मम्मीने दिलेली आहे.
नाही ना, लग्नात दिलेली आहे ना. काय बोलवते म्हणजे?
लग्नात दिली असं
मम्मीने दिलेली साडी ती.
अगं मी आणलेली ती.
नाही ना रे,
मम्मीने दिली ना साडी लग्नात.
लग्नात.
लग्नात दिली ना कोमलच्या. काय बोलतो का रे?
हो ना,
चल बाई चांगली आहे, चल दाखव दुसरी.
दुर्गा नेसत जाय ना रोज एखादी हिरो काढायची.
ही माझ्या साखरपुड्याची,
ते नका सांगू दुर्गाला.
हो ना.
ही माझ्या साखरपुड्याची.
ही कोमलच्या साखरपुड्याची आहे.
आपल्या.
कोमलच्या कोमलच्या छान आहे मस्त. मोजून दोन वेळा नेसली असेल तिने.
हो म्हणून खरंच आहे, दोन वेळाच नेसली मी.
पप्पा नमी हे नमी.
नवीन
चला पुढची साडी आईची बघूया आपण.
ही आईची लई
याला
परी हट परी हट.
वर्षापूर्वीची साडी.
पंधरा ते वीस वर्ष झालेले आहे. आजीबाईची पहिली पेमेंट आली होती, आजीबाईनं ही पंधराशे रुपये साडी घेतली होती मला संक्रांतीला.
खरं का आजी? पण ही साडी तर आत्ताच दिसायला लागली मला. काय खोटं बोलता हो तुम्ही?
नाही नाही ना.
जुनी आहे, लय जुनी आहे.
आपल्या लग्नात नेसल्या होत्या ते
हम्म.
हा लय जुनी आहे,
आपल्या लग्नात.
लय जुनी.
हां तुम्हाला सांगायचं आहे की माझ्या लग्नामध्ये आईला साडी घेतलेली नव्हती, माहिती आहे का तुम्हाला?
हम्म. हेच नेसली.
हा माहिती मला.
हां आईला साडी घेतलेली नव्हती कारण त्यावेळेस आपली परिस्थिती नव्हती तशी. आणि आई म्हणे माझ्याकडे साडी आहे म्हणे, तर तिला काय आपण साडी घेतलीच नव्हती. ही साडी तिने घातलेली होती. ही पंधरा वर्ष जुनी म्हणती आई, पण ॲक्च्युअलमध्ये किती जुनी मला नाही माहिती आजीची.
नाही रे भाऊ, लई जुनी घालतच नाही ना मी.
नेसं जा ना आता,
आई कसे काढ केली?
हा कचरा गाडी गेली.
चल कोमल काढ पुढची.
ही पण साखरपुड्याची.
ही साखरपुड्याचीच आहे.
केलं नाही.
ही एकदाच नेसलेली साखरपुड्यात.
बर, मला काय वाटतं या साड्यांचं डायरेक्ट फ्रॉक शिवून घ्या परीला.
नेसं जा ना माय.
हम्म.
हा.
हा ना, मग काय करायचं ठेवून नाही का आजी?
हो
एखाद्या साडीचा फ्रॉक शिवून घ्या.
हां चल दाखव आई पुढची.
इथं बसू काय?
हे आपल्याला परीच्या बड्डेला गिफ्ट आले होते ह्या साड्या.
इथं
हां हे सगळं सा सेम आलं तुम्हाला माहिती असेल, मला पण कुर्ता आला तर त्यावेळेसची ही साडी आहे, खणाची साडी आहे ती.
हा. हम्म.
आ वा बर बर.
परीला पण फ्रॉक आला.
हो ना, बशा ना साडी पहा ना म्हणती बाय.
हम्म.
हा ना बसा म्हणते.
चल कोमल घे पटापटा पटापटा, चल दाखव लवकर.
ही माझ्या सातव्या महिन्याची.
माझी बाईसाठी.
अहो माय बसते.
मला वाटतं कोमलला हेच साडी घातलं पाहिजे आता परत,
हां हो
ही साडी घालायला पाहिजे परत यावर्षी.
का हो?
सातव्या महिन्याला
म्हणजे आता तुम्हाला फोटोशूट करायचं आहे.
छान, मस्त.
नेस जा ना व्हिडिओ काढायचे एखादी.
मी काहीच बोलत नाही आजी यांना, काहीच नाही.
हां
चल घे पुढची साडी.
कसे वाटतंय? कसे वाटतंय?
हां हां
कसे वाटतंय?
मस्त वाटतंय.
तुम्ही आणलेली सुरुवातवरून.
ही एक आणली होती जी माझी बायको नेसलीच नाही.
हा नेसली न मी.
नेसली नेसली.
ही मला मदत काऊन करते ही पोरगी?
हे पदर आहे.
मला दोन चार आणलेले का नाही
छान. कोणता पदर आहे?
हे पत्रे.
पांघराचा.
<laughs> ठेव.
मला बमनं चार पाच साड्या आणलेल्या गाड्या कुठे आहेत का नाही?
आजीला साड्या ज्या आणलेत ना, आजी काय करते म्हणजे मैत्रिणीला देऊन टाकते साड्या.
परीने हा हे पदर.
ही तुमचीच आहे हा?
हां चल दाखव का कोमल, पुढची साडी दाखव.
ही यांचीच आहे.
ही माझ्या मम्मीनी दिली. माझा सातवा महिना होता तेव्हा.
चांगली दिसते.
ही खणाची साडी आहे.
हम्म, खानाची.
काकू नीट बस ना. इतक्या साड्या असून एक साडी
छान, मस्त.
विजूभाऊच्या लग्नात हे मला दिली होती, मी म्हणलं मला नको, ते मग रोहिणीला दिली.
बर,
ही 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 आहे, ही आहे ती.
रोहिणी म्हणते तुम्ही घ्या, मी म्हणलं नको.
पप्पा दाखवून द्या ना, मला दात दुखताय.
हे कोण हे कोण दिली?
ही कोण दिली मला नाही माहित, पण ही
त्यांच्या सा
हे हे माझ्या भावाच्या घरची आहे. आता गेलो होतो ना आम्ही.
थांब थांब, हां बोल.
हा तेव्हा दिली होती त्यांनी.
तेव्हाची ती पण तीच पसंत.
माझे दात दुखतो, दात दुखतो.
काय दात दुखतो का तुझं?
हा, मला दाखवून द्यायचं.
तर कालपासून मित्रांनो हिचे पाय दुखायले, हात दुखायले, पोट दुखायलं, दात दुखायलं आणि पोट दुखलेलं असलं ना, पोटभर जेवण व्हायला लागलं.
कशामुळे माहिती का? मोबाईल पाहिजे.
हा मोबाईलमुळे आता दात दुखायला लागले बघा.
इथे खाणं इडली,
हम्म, चल
इडली खाली.
इडली खाल्ली.
कोमल काढ.
हा म्हणून
इथे खाणं इडली,
जेव्हा तारीख ठरली होती ना लग्नाची यांच्या,
बरं
इथे
तेव्हा घेतलेली हळदीला.
आजीची साडी चार तारखेला लग्न ठरलं होतं.
हम्म. हम्म.
हम्म.
हे पाहिलेले.
हम्म, चांगलं आहे. चल रोहिणी दाखव तुझी एक साडी.
ही आत्याच्या घरची आईला दिली, पण त्या आईने नाही घेतली, मला दिली.
बरं.
बरं छान.
आणि माझ्या साखरपुड्याची.
साडी.
ओके, हे रोहिणीच्या साखरपुड्याची आहे.
तुम्ही बघितलेच असेल याचे व्हिडिओ.
हो छान. चल कोमल काढ एक साडी अजून.
किती साड्या आता
हे दिवाळीची
ही दिवाळीला साडी घेतली होती कोमलला.
यावेळेस.
देवाची साडी, ही देवी साडी आहे,
हम्म.
हा.
देवी साडी आहे.
दिवाळीची.
हम्म.
मला गाडीची ना देवी साडी,
आता परीला मस्त एक साडी शिवायची आहे छोटी, नाही का परी?
मला देवी साडी गाडायची, मला देवी
आणि ही कोणाची होय?
ते सोमच्या मम्मीने दिली
साडी,
हम्म.
हम्म.
आयरला.
मला देवी साडी गाडायची, मला देवी
चला मस्त आहे, दाखव तुझी.
हे सोमच्या मम्मीनं लग्न झाल्यावर आहेर केला.
देवी साडी गाडायची.
आयराची साडी.
मम्मी, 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 मला देवी साडी गाडायची आहे,
हम्म.
लोकांच्या घरचं आहे.
मला देवी साडी गाडायची मला.
चल कोमल दाखव पुढची.
ही आलेली साडी सुदर्शनच्या घरी.
ओके. आणि तो शालू कुठे?
शालू बेडमध्ये.
शालू नाही आणला तू? चला आई, दाखव पुढची साडी एक तुझी.
आता रोज एक एक नेसायचे.
एक कोमलचे पहिले सातव्या महिन्यात तिच्या मम्मीने मला आणलेली.
छान. या साड्या राहील तू आईला तुम्ही बघितलेलं असणार, हो की नाही? हं. चला आता रोहिणीची शेवटची साडी बाकी आहे, रोहिणीची एक,
ही माझ्या लग्नाची,
आहे.
ती बघून घेऊ.
ही लग्नाची आहे.
दाखव. हं. किती साडी बाई ही?
ही तीन हजार एक पर्यंत आहे, तीन चार हजार.
तीन हजारची. आई, तुझा शालू कितीचा होता?
अडीचशे रुपयाला.
अडीचशे रुपयाचा. तुझा कितीचा होता?
माझ्या पाच.
पाच हजाराचा. आजी, तुमचा किती होता?
मग काय बापा, तेव्हा पन्नास रुपयाला लुगडे सापडे तेव्हा.
पोलकन जम्पर, पोलकन जम्पर होता.
तुमचं लग्न काय लुगड्यावर झालेलं आहे काय?
हा,
पोलकन जम्पर राहतो.
लुगड्यावर साडीवर नाही झालं बाबा, लुगड्यावर झालं.
काय कमाल बाबा. चला, अजून कोणती राहिली कोमल तुझी? झाल्या का?
झाल्या.
आहे पण ते
अजून कोमल साड्या आहे पण भरपूर आहे, ते तिकडे ठेव.
हा, ठेवा.
हां, चला आता परी साड्या दाखवून द्या एकदा. परी, तुझी साड्या दाखव चल. परे, परी तुझी साडी दाखव चल.
साडी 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 दाखवते तुझं.
नीट बस, इकडे बसून दाखव मला.
मला केक खाते.
अरे केकच्या तोंडाची इकडे दाखव.
ही बरीची.
ती एक घातलेली एक आहे, एक ही आहे बघा.
एक पिवळी आहे, एक काळी आहे घरात, ते सापडून नाही राहिले.
हां, त्या दोन अजून सापडत नाहीये.
हा.
ह्या तीन साड्या आहेत आणि त्या दोन पाच अशा साड्या आहेत बा.
पाच सहा आहे.
हां,
ओ पप्पा, हे बघा.
आता नेसं जा रोज एक.
काय बघा. आणि एवढ्या साड्या असून तुम्ही ड्रेसवर बसता आणि तुम्ही एकाच साडीवर कोण व्हिडिओ बनवता?
नेसायची वाली.
काय नाही मग द्या टाकून, कोणाला देऊन टाका साड्या त्या.
नाही तर देऊन टाका.
काय करते एवढ्या?
मग बरं आजी, आजी त्या साड्या नेसतच नाही त्या कधी.
जायला का
कधीच नाही. रोज हिडू हिडू काढायला रोज एक नेसायची.
मग काय करायला पाहिजे यांचं? मग
असं कसं आता उद्या हिडू काढायचा का एक ठेवून द्यायची वरच नेसायला.
ते नका सांगू, ते तुमच्या सुनाला बी नका सांगू, नात सुनाला बी नका सांगू, काहीच समजत नाही कोणाला.
हो ना.
परेल सांगा.
कधीच
मी तर सांगू सांगू कदरलोय. एवढा सगळा पसारा, एवढ्या सगळ्या साड्या तुम्हाला.
चांगली आहे का ही साडी?
हम्म. काढ ना नेसायला एखादं.
ती कोमल ते तिकडे ठेवून त्याचा आवाज यायला सगळा ग.
कपडा नरम आहे.
हा, नरम चटक ठेवून काढ ना नेसायला जाऊ दे फाटू
ती साडी दाखवलीच नाही कोण दिली म्हणजे.
दाख. हा ही
राधिकाच्या माईने दिली,
ही का?
साखरपुड्याला गेलते.
हं. कोणाला द्यायला काम येते ना.
परी, तुला अजून साड्या आणायच्या आहेत काय? आणि का घालशील तू?
उद्या.
चल उभा राहून दाखव एकदा तुझा लुक दाखव मला कसं आहे तू. उभा राह,
उभं राह. हा,
उभा राह, साडी दाखव तुझी कशी तू. उभा राह.
उभं राहा, मी चॉकलेट आणते.
हम्म, चल चल गोल फिरून दाखव आता
हा, चॉकलेट. हा, बोल बोल.
कशी मशीन नेसवली हो मित्रांनो. आणि तिला ते डोक्याला जिट्टू पण नाही आहे.
केस कापलेच तो बारीक येतो.
तोंडात हात नाही घालू बा.
नाही, असं नाही करू, असं नाही करू.
हाय बा ना.
हा.
काय नाही अहो.
यांचा कसा विषय माहिती आहे का, त्यांच्याकडे एवढ्या साड्या आहे पण त्या घालायच्या नाहीच म्हणतात, नेसायच्या नाहीच म्हणतात त्या. आता जर की यांना मला साड्या बघितल्या तर यांना मी बघणार आहे, एका एकाला सगळ्यांनाच दाखवणार आहे, यांचा व्हिडिओ दाखवणार आहे सर. या व्हिडिओमध्ये किती साड्या आहेत त्या बघा सगळ्या, काय आहे काय नाही, कोणकोणत्या काढायच्या आहे. यातल्या बऱ्याचशा साड्या ज्या आहेत ना डेली यूजसाठी काढू शकतात बरं काय बाया.
कोणत्या करू सांग?
ती खणाची साडी बी काढू शकते वरची, वरची प्रमोशनला आलेली, ती
ही ही ही
हा.
गिफ्ट आलेली, हां ती काढू शकते. खालची गुलाब पिंक पोपटी कलरसुद्धा, तसेच सगळ्याच काढू शकते म्हणा. पण दोन तीन दोन तीन साड्या काय काठापदरात घातले काय फरक पडणार आहे दररोज?
हम्म, हम्म.
घालतात खूप सारे लेडीज घालतात.
कामं कशी कामं कशी करा?
बापा
कोणते कपडे धुवायचे तुला खाली बसून, कोणते भांडे धुवायचे खाली बसून तुला?
खरंच एक दोन काढ ना नेसायला.
ती साडी केव्हा घालायची तुला?
कोणती?
ती
हे वापरून वापरून हे झाली रे, खराब झाली.
हे झाली मग ठेवली कशाला तिला, ठेवली कशाला?
मग काय करू, फेकून देऊ का?
हां आता ही घालती म्हणते ती साडी.
राहू दे, मी घालते. तो ब्लाऊज घेऊन टाक.
चालत
काय कमाल यार तुमची. तुझ्या आहे काही साड्या?
झाल्या आता.
सगळ्यात जड आहे माझ्या, हलकी एक नाही.
मग हलक्या साड्या आणायच्या का तुला?
हा नाही.
चांगलं आहे.
सनकाट ठेवायला.
ती ड्रेसच घालते सध्या तरी. आणि चला म्हटलं तुम्हाला आज यांचं साड्याचं कलेक्शन वगैरे दाखव. काय आजचा व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, त्यामुळे थोडं सांभाळून घ्या. आणि मला पण जायचं दुकानामध्ये आज तुमच्या सगळ्यांमुळं आज मला उशीर झाला आहे, तुमच्या सगळ्या म्हणजे या घरातल्या लोकांमुळं, कारण या लवकर उठलेच नाही, आवरलंच नाही यांचं.
हा हा बापरे, तुम्ही किती वाजता उठले ते सांगा.
तुला नाही शिकत.
मी आवरून किती वाजता नऊ वाजता खाली आलो आहे.
नऊ वाजता?
मग
पावणे दहाला खाली आले, आता सव्वा दहा वाजले.
ते नका सांगू मला.
हा ते नका सांगू. बस ना मग, तेवढी मोठी बॅग आहे ना, बस ना.
बसू दे ग तिला, तिला बसू दे. इकडे तोंड करून बसा बाळा व्हिडिओकडे.
पडी पडी पडी.
परी
ही सगळ्यात पहिली साडी परीची, आता तिला छोटी होईल.
छोटी होईल यार तिला.
कशीच पाहिजे.
नगर चार्जिंग शिवरीन बा.
आणि चल सांगा मित्रांनो, तुम्हाला यापैकी किती कोणत्या कोणत्या साड्या पाहिजे मैत्रिणींनो, घेऊन जा या साड्या यांच्या, ज्या ज्या चांगल्या वाटते त्या त्या काय. आणि यातली सगळ्यात चांगली साडी कोणती आहे ते मला कमेंट्समध्ये सांगा, कोणाची आहे आणि कोणती आहे काय. चालेल ना? चला तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा.
ही साडी.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परी इकडे बघ बा, ए परी लिहायला पाहिजे साडीवर.
ते चालू.
आणि परीसाठी एक पर्पल कलरचा हट पाठवा, कारण की परीनं पर्पल कलरची साडी घातलेली आहे. परी चल बाय कर बाळा.
हा.
अभ्यास चालू आहे माझा.
पिल्लू बाय कर एकदा, पिल्लू बाय कर.
साडीवर अभ्यास कर.
तुला हे देऊ,
चला.
वही देऊ का लिहायला?